आपण पाहत आहात Satyadarshan News.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वरळी मरीन ड्राईव्ह दक्षिणवाही मार्गिकेचं लोकार्पण. मुंबईकरांसाठी आज महाराष्ट्राची शान वाढविणारा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. याचं कारण म्हणजे वरळी ते मरीन ड्राईव्ह कोस्टल रोडचं आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील या सोहळ्याला उपस्थित होते. वरळी ते मरीन ड्राईव्ह आंतरप्रवास अवघ्या 10 मिनिटात पार करता येणार आहे. येत्या काही दिवसात कोस्टल रोड हा वांद्रे वरळी सी लिंकला देखील जोडण्यात येणार आहे. या जोड रस्ता पूर्ण झाल्यावर मरीन ड्राईव्हवरून थेट वांद्रेमध्ये उतरणं शक्य होणार आहे. दरम्यान आजच्या उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण वरळीचे आमदार आदित्य ठाकरे आणि खासदार अरविंद सावंत यांना देखील देण्यात आलं आहे. एकूण 10.58 किलोमीटरचा मार्ग असलेला हा कोस्टल रोड आहे. यामध्ये एकूण 8 मार्गिका आहेत. त्यामध्ये जाणाऱ्या 4 आणि येणाऱ्या 4 अशा अशा आहेत. तसेच बोगद्यामध्ये 3+3 असा मार्गिका आहेत. भराव टाकून बनवलेला रस्ता हा एकूण 4.35 किलोमीटर लांबीचा आहे. तसेच पुलाची एकूण लांबी 2.19 किलोमीटर इतकी आहे. बोगद्यांची लांबी ही प्रत्येकी 2.19 किलोमीटर इतकी आहे.